नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत राज ठाकरे यांच्या मनसेचा दारुण पराभव झाला, तर उद्धव ठाकरे यांची देखील पिछेहाट झाली. तर या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकमेकांच्या विरोधात दुश्मनासारखे लढले. अशातच दोन्ही भावांची एकत्र येऊन भेट होत असेल तर राजकीय वर्तुळात चर्चा तर होणारच आहे. अशीच घटना रविवारी दिनांक 23 फेब्रुवारी रोजी घडली. दोन्ही भाऊ एकत्र आले होते ते एका लग्न सोहळ्यासाठी, परंतु ही केवळ कालचीच गोष्ट नव्हती. गेल्या 3 महिन्यात राज आणि उद्धव यांची ही तिसरी भेट झाल्याने राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लावले जात आहे. तर मनपा निवडणुकीच्या आधी राज्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. नेमकं काय घडलं, कशी झाली दोघा भावांची भेट, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहूया. नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विधानसभा निवडणुकीत मनसे आणि ठाकरे गटाला मोठ्या अपयशाला सामोरं जावं लागलंय. ठाकरे गटाचे तर आजवरच्या निवडणुकीतील सर्वात कमी आमदार निवडून आले, तर मनसेला साधं खातंही उघडता आलं नाही. विशेष म्हणजे राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरेही विजयी होऊ शकले नाही. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं अशी मागणी जोर धरू लागली होती. काही लोकांनी तर बॅनर लावून या दोन्ही भावांना एकत्र यावं म्हणून साकडंही घातलंय, पण दोन्ही भावांकडून त्याला योग्य प्रतिसाद देण्यात आलेला नसला तरी पुन्हा एकदा सुखद चित्र पाहायला मिळत आहे. दोन्ही भाऊ एकत्र आले, गप्पा मारल्या, हास्य विनोदात रमलं, तेही एका लग्नाच्या निमित्ताने. त्याचे फोटोही सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहेत. अनेकांना हे फोटो पाहून आनंद झालाय, तर विरोधकांच्या पोटात मात्र गोळा उठल्याशिवाय राहिला नसेल. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे लग्नात भेटल्यानंतर तिघेही गप्पा मारताना दिसले. तिघांमध्ये चांगलाच हास्य विनोद रंगला होता. तिघेही एकाच फ्रेममध्ये आल्यानंतर कॅमेरामॅनची फोटो काढण्यासाठी एकच तारांबळ उडाली. तिघांचीही हास्य विनोदी करतानाची छबी कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी कॅमेरामॅन सरसावले होते. क्षणार्धात कॅमेऱ्याचा कडकडाट सुरू झाला, मात्र तिघांनीही कॅमेऱ्याकडे न पाहता गप्पा मारणं सुरूच ठेवलं होतं. त्यामुळे आता दोन्ही बंधू मराठी माणसांसाठी एकत्र येणार का असा सवाल उपस्थित केला जातोय. दोन्ही भावामध्ये यापूर्वीही भेट झाली आहे. कधी आणि कुठेही भेट झाली ते आपण पाहूया. मुंबईतील ताज लँड्स एंड या हॉटेलमध्ये राज ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांचे बंधू श्रीधर पाटणकर यांचा मुलगा शौनक पाटणकर यांच्या लग्नात तिघांनी हजेरी लावली होती. 22 डिसेंबर 2024 रोजी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची बहीण जयवंती ठाकरे देशपांडे यांच्या मुलाच्या लग्नात एकत्र हे आले होते. दादरमधील राजे शिवाजी विद्यालयात हे लग्न लागलं. या लग्नाच्या निमित्ताने ठाकरे कुटुंब एकत्र दिसलं होतं.
23 फेब्रुवारी 2025 शासकीय अधिकारी महेंद्र कल्याणकर यांच्या मुलाच्या लग्नात अंधेरी येथे भेट आणि मनमोकळ्या गप्पा देखील त्यांच्यात झाल्या. यावेळी रश्मी ठाकरे यांची देखील उपस्थिती होती. ठाकरे कुटुंब एकत्र आल्यास महाराष्ट्रातील राजकारणात वेगळं चित्र पाहायला मिळेल असंही बोललं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला या भेटीबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला काय वाटतं, मराठी माणसाच्या प्रश्नासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यायला हवं का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.